तुमच्या नावाची चर्चा तालुक्यामध्ये लोकांमध्ये आम्ही सर्वे केला, त्यामध्ये तुमचं नाव प्रथम यादीमध्ये येते की महाविकास आघाडीचे उमेदवार हे ashok bhau jagdale असेल, अशी वरील वरिष्ठांची तुमची बोलणी झाली आहे. उमेदवारीचं काय पुढे? ओमराजेंसोबत सक्रिय प्रचार केला तुळजापूर तालुक्यात, लोकांच्या काय अडचणी किंवा शेतकऱ्यांचे काय प्रश्न तुमच्यासमोर येईल? तुम्ही ज्या ठिकाणी राहता, जे तुमचं शहर आहे नळदुर्ग, तर नळदुर्ग तालुका व्हावं यासाठी बरेचसे प्रयत्न आजपर्यंत होत आहेत. अजूनही ते एक संघटन त्यासाठी काम करत आहे की नळदुर्ग तालुका झालं पाहिजे. या एकूणच तुम्ही जर तुम्हाला उमेदवारी मिळाली तर पुढील तुमचं विजन काय असणार, जनतेसमोर कुठले मुद्दे घेऊन तुम्ही जाणार आहात, एकूणच तुमच्याकडून अशा काय नवीन संकल्पना तालुक्यात राबवता येतील का याच्याबद्दल? नमस्कार, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. माझं नाव मतीन पटेल. तर आता आपण लोकसभेच्या निवडणुकासंबंधित आपण ग्राउंड रिपोर्ट घेतला होता, तसाच आम्हाला चांगला रिस्पॉन्सही मिळाला. त्याचबरोबर आता लोकसभेच्या निवडणुका संपल्या आहेत, पण लोकसभेच्या निवडणुकीतून तुळजापूर तालुक्यात महाविकास आघाडीचे नेते त्यांनी सक्रिय ओमराजेंच्या प्रचारात आपली भूमिका बजावली, चांगले यशही मिळवून दाखवलं. आपल्यासोबत ashok bhau jagdale आहेत. नमस्कार सर. एकूणच लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही सक्रिय प्रचारात होतात, पण आता लवकरच तीन ते चार महिन्यात विधानसभेचे बिगुल या ठिकाणी निवडणूक या ठिकाणी येणार आहेत. तर एकूणच आता महाविकास आघाडीचा नेता आणि महाविकास आघाडीचा तुळजापूर तालुक्याचा उमेदवार म्हणून तालुक्यात तुमची चर्चा आहे, याबद्दल काय म्हणा?
सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. महाविकास आघाडीसाठी वा वा वातावरण खूप पोषक आहे. आपण लोकसभा निवडणुकीचा निकाल पाहिला तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे सर्वात जास्त लीड महाराष्ट्रामध्ये एक नंबरला कुठे राहिली ती धा धाराशिव उस्मानाबाद मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळं लो महायुतीला जे पराभवाला सामोरं जायला लागलेला आहे तो दारुण पराभव इथे झालेला आहे आणि महाविकास आघाडीला वातावरण खूप चांगलं आणि पोषक वातावरण आहे आणि हे असंच वातावरण याच्या पुढेही विधानसभेपर्यंत असंच राहणार आहे.
पण त्यासाठी तुमच्या नावाची चर्चा तालुक्यामध्ये लोकांमध्ये आम्ही सर्वे केला, त्यामध्ये तुमचं नाव प्रथम यादीमध्ये येते की महाविकास आघाडीचे उमेदवार हे ashok bhau jagdale असेल, अशी वरील वरिष्ठांची तुमची बोलणी झाली आहे. उमेदवारीचं काय पुढे?
नाही, वरिष्ठांशी माझी तशी काही बोलणी झालेली नाही. वरिष्ठांना विनंती माझ्या उमेदवारीबद्दल मी नक्कीच करणार आहे. मी तसं साहेबांना, प्रदेशाध्यक्षांना तशी विनंती केली आहे. परंपरागत हा काँग्रेसचा मतदारसंघ आहे, पण आता जागा वाटपामध्ये हा कोणाकडे जाईल ते आपण लोकसभेचे आपल्याला माहिती आहे की लोकसभेला जागा वाटपाचा तिढा शेवटपर्यंत संपला नाही. परंतु यावेळी आता हे तिन्ही पक्षाचं आहे, सरकार आहे आणि त्याच्या विरोधामध्ये जर जिंकायचंच असेल तर आपल्याला खूप चांगली मोठ महाविकास आघाडीतर्फे बांधली जाणार आहे. त्यामुळं जागा वाटप जोपर्यंत अंतिम टप्प्यात येत नाही ते ही सीट कोणाला सुटेल ते अजून काय सांगू शकणार नाही आहे. माझी विनंती मी केली आहे, पण शेवटी विनंतीला प्रतिसाद कसा मिळतो ते आता पुढे बघू. पण उमेदवारी मिळण्याच्या दृष्टीने जी काही मेहनत करायला लागते ह्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून, ती आता महाविकास आघाडी म्हणून मी करत आहे.
तर एकूणच आता विद्यमान जे आमदार आहेत ranajagjitsinha patil भाजपचे आमदार आहेत, त्यांच्याकडून लोकसभेच्या प्रचारातही त्यांनी विकासाचे मुद्दे मांडले की मी माझ्या मतदारसंघात बरेचसे कामं केलेले आहेत, पण तुम्ही ओमराजेंसोबत सक्रिय प्रचार केला तुळजापूर तालुक्यात, लोकांच्या काय अडचणी किंवा शेतकऱ्यांचे काय प्रश्न तुमच्यासमोर आले?
तसं बघितलं तर पूर्ण मी विधानसभेचा हा क्षेत्र तुळजापूर तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये मी जाऊन आलेलो आहे, प्रत्येक गावकऱ्याशी संवाद साधला आहे. शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला आला आहे आणि आज शेतमालाला भाव नाही आहे. आज सोयाबीनचे भाव खाली पडलेले आहेत. आता सोयाबीनची पेरणी सुरू होते, पाऊस त्या मानाने चांगला आला आहे, पण शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आहेत, आज कर्ज मिळत नाही, लाखापर्यंत जे बिनव्याजी कर्ज होतं त्याच्यासाठी मोठी रांग लागलेली आहे. आज हायवेचा प्रश्न आहे, हायवेमध्ये बाधित झालेला शेतकरी बाधित झालेला आहे, त्याच्या मुआवजाचा प्रश्न आहे. आज आरोग्य सुविधाच्या बाबतीमध्ये आहेत, जे काय लोकप्रतिनिधी जे प आता सध्याचे लोकप्रतिनिधी जे काय प्रचार करतायत की विकास केलाय विकास केलाय, तसा विकास केवळ कागदावरती आहे. अक्षर लोकांपर्यंत विकास पोचलेला नाही, शेतकऱ्यापर्यंत विकास पोचलेला नाही आहे. त्यामुळं शेतकरीचा विकास पोचला असता तर मग नक्कीच लोकसभेला चित्र वेगळं दिसलं असतं तुम्हाला. लोकसभेला चित्र वेगळं दिसलं म्हणजे विरोधात गेलं, त्याचा अर्थ विकास झाला की नाही हे लोकसभेच्या निकालावरून स्पष्ट आहे.
एकूणच विमा सम्राट किंवा विमा मिळवून देणारा आमदार अशी त्यांची प्रतिमा झाली आहे. त्यांनी भाषणातही वारंवार मी विमा मिळवून दिला सांगत, त्याबद्दल काय म्हणाल?
ही खरोखर ही तुळजापूर तालुक्यातल्या किंवा उस्मानाबाद जिल्ह्यातल्या, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या लोकांना ही दिशाभूल करण्याची आहे. आज तुम्ही बघत असाल वीस एकवीस बावीस तेवीसपर्यंतचे विमा अग्रिमवरती चालू आहे. आज एक विषय एकवीसचा जर न्यायप्रवेश असला तर बाकीचे फक्त पंचवीस टक्के आहेत आणि त्यातूनही तुम्हाला सांगतो पंचवीस टक्के जे अग्रिम दिलं आहे ते पंच्याहत्तर टक्क्यालाच दिलेलं आहे. त्यातमध्ये त्यामध्ये सुद्धा जवळपास पंचवीस टक्के अजूनही बाधित आहेत. त्यामुळं विमा मिळाला फक्त घोषणा करायच्या, पेपरला बातम्या द्यायच्या, प्रेस नोट काढायची, विमा आणली, यांची माहिती त्यांची माहिती, ही सगळी चुकीची आहेत. तुम्ही शेतकऱ्यांकडे अक्षरशः जाऊन विचारा की परिस्थिती कशी आहे जमिनीवरती, शेतकऱ्यांना विमा मिळाला आहे का? हक्काचा चार वर्षापासून शेतकरी विमापासून वंचित आहे, शेतमालाला भाव नाही आहे आणि त्यामुळं शेतकरी प्रचंड अडचणीत सापडलेला आहे. त्यामुळं जे काही लोकप्रतिनिधी अशा प्रकारचा प्रचार करतायत की मी मिळवून दिला की मी आणून दिला, हे सगळं धांदात चुकीचं दिशाभूल करणारी ही सगळी बातमी आहे किंवा ही दिशाभूल करण्याचा सगळा प्रचार आहे त्यांचा.
तर एकूणच तुम्ही जर तुम्हाला उमेदवारी मिळाली तर पुढील तुमचं विजन काय असणार, जनतेसमोर कुठले मुद्दे घेऊन तुम्ही जाणार आहात, एकूणच तुमच्याकडून अशा काय नवीन संकल्पना तालुक्यात राबवता येतील का, याच्याबद्दलचा थोडासा विचार लोकांना सांगा.
सर्वप्रथम मला महाविकास आघाडीने जर उमेदवारी घोषित केली तर नक्कीच पुढच्या पाच वर्षाच्या काळामध्ये आणि जनतेने, मायबाप जनता आहे तुळजापूर तालुक्यातली आणि उस्मानाबाद तालुक्यातली जी काय बहात्तर गावं आहेत, ह्या जनतेने मला स्वीकारलं आणि नक्की माझ्यावर विश्वास टाकला तर नक्की गेल्या पाच वर्षामध्ये काय काम झालेले आहे त्या सगळ्या उणिवा मी पहिले तर भरून काढेन. शेतकऱ्यांचे जे काय प्रश्न आहेत ते सगळे शेतकऱ्यांचे प्रश्न शेतकऱ्यांसाठी शेतकरी मेळावे घेणे, आज पाच वर्षात एकही शेतकरी मेळावा झालेला नाही आहे. शेतकऱ्यांना बी पिकाची किंवा सोयाबीनची आता पेरणी चालली आहे तर सोयाबीन कशा प्रकारे टाकलं पाहिजे, खताची किती मात्रा तिथे टाकली पाहिजे. तुम्हाला सांगतो, शेतकरी जसा बंधारा आहे तसं पेरत चालला आहे. खरं बघायला गेले तर शेतकऱ्यांना आता सोयाबीनचं चाललं आहे. मी तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विनंती करू शकतो, तुमची सगळी जी पेरणी आहे ती दक्षिण उत्तर करा, म्हणजे सूर्यप्रकाश आल्यानंतर तुमच्या पूर्ण पिकाला ज्या सोयाबीनचे जे फुलं वगैरे पडतात ते सूर्यप्रकाश पूर्ण न मिळाल्यामुळे किंवा हवा पूर्ण न गेल्यामुळे ते पडतात. ती ही दक्षिण उत्तर जर पेरणी केली त्यामुळं सूर्यप्रकाश जेव्हा सहा सात वाजल्यापासून सूर्य उघडतो तो पूर्ण प्रकाश त्याच्यावर पडतो आणि संध्याकाळी चार पाच नंतर दुसऱ्या बाजूनी पडतो, म्हणजे पूर्व पश्चिम दोन्ही बाजूनी सूर्यप्रकाश मिळेल. अशा कित्येक त्याच्यामधनं काय सोयाबीनला आपल्याला दहा ते पंधरा वीस टक्क्यांनी उ उत्पादन वाढेल. त्यासाठी मी शेत शेतीमध्ये जरी तज्ज्ञ, खूप मोठा तज्ज्ञ नसलो तरी अशा तज्ज्ञाला घेऊन विश खूप सारे मेळावे करण्याची गरज आहे, शेतकऱ्याला मार्गदर्शन करण्याची गरज आहे. पाण्याचं नियोजन कसं केलं पाहिजे, कारण आता तुम्ही बघितलं असाल आत्ता आपला गाव गाव तालुक्यामध्ये कित्येक जागी पाणी टँकरशिवाय पर्याय नव्हता, एवढं पा पाण्याची परिस्थिती आहे. तर पुढच्या काळामध्ये पाण्याचं योग्य नियोजन करून कमीत कमी पा पाण्यामध्ये जास्तीत जास्त पीक कसं घेता येईल याचं मार्गदर्शन झालं पाहिजे. त्याचप्रमाणे बाजारभाव हे आहेत, शेतकऱ्यांना जे काही हमीभाव आता जर शं शंभर रुपये आले तर त्याचे साठ रुपये लागवडीमध्ये निघून जातात, चाळीस उरतात, त्या चाळीसमध्ये सगळा गाडा व्हायचा असतो. त्या चाळीसचे कसे नियोजन करता येईल किंवा साठ त्याची मा शंभर रुपयाचं एकशे दहावर कसं घेऊन जाता येईल ह्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. युवकांसाठी जे काय रो रोजगार आहेत ते आज ब बऱ्याच जागी रोजगार नाही आहेत. आज पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या परीक्षेसाठी जर मुलांना कुठं अभ्यास करायचा असेल त्यासाठी लायब्ररी नाही आहेत. कुठल्या प्रकारच्या पोलीस भरती असेल त्याच्यासाठी मोठे मैदाने नाही आहेत जिथं हे प्रॅक्टिस करून आपल्याला पोलीस भरतीमध्ये जातील. मिलिटरी भरती आहेत. आज त्या जी अग्निवीर योजना आणली ती खरोखर आपल्याकडे आपल्या भागामध्ये बरेचसे तरुण हे अठराव्या वर्षापासून मिलिटरी भरतीसाठी जातात. आज ही जी योजना होती पूर्वीच्या काळातली ती सतरा ते अठरा वीस वर्षापर्यंत एखादा मिलिटरीमन गेल्यानंतर वीस वर्ष करून त्याला पेन्शन मिळायची. पण ह्या सरकारने, आत्ताच्या मागच्या भाजप सरकारने ती एक योजना आणली जी पाच वर्षांपुरतीच आहे. म्हणजे अठराव्या वर्षामध्ये एखादा युवक मिलिटरीमध्ये लागला तर तो तेविसा वर्षी रिटायर होईल. आता ज्यावेळी त्याचं लग्नाचं वय आहे त्यावेळी जर रिटायर झाल्यानंतर त्याचं लग्न कसं होईल? तर अशा सगळ्या योजनामुळं बेकारी वाढलेली आहे. युवकांचा विश्वास पूर्णपणे ह्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारवरती उडालेला आहे. तर अशा युवकांच्या आहेत, आरोग्याच्या यो योजना आहेत, पाणी पिण्यासाठी स्वच्छ पाणी, अशा कित्येक योजना आहेत. त्या शेतकऱ्यांसाठी आपण लढत राहू. मला जर संधी मिळाली तर त्या संधीचं सोनं करून शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी शिक्षण व्यवस्था बदलण्याची गरज आहे. आज प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये जाल तुम्ही तर तो कुठे बसायला बाकडे नाही आहेत. ज्या दहावीपर्यंत मुली शाळेला झालेल्या आहेत अशा कित्येक जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शौचालय नाही, शौचालय नाही आहेत. त्यामुळं त्या मुलींची खूप तारांबळ होते. तर अशा बऱ्याचशा योजना आहेत ज्या करणं आमदाराला शक्य आहे. आज पाण्याचा प्रश्न आहे. हे बहात्तर गावामधले चोवीस गावं मी आत्ता फिरून आल्यानंतर कळालं की तिथल्या गावामध्ये सगळं योजना पाण्याची झालेली आहे. आज तीस वर्षापासून तिथं कॅनल वगैरे सगळं काम झालेलं आहे, पण पाणी येत नाही. आज कनगाऱ्यासारख्या ठिकाणी बॅरेजेस बांधून चांगले आपल्या नळदुर्गसारखं एखादं बॅरेज बांधलं तर तिथं पाण्याचा प्रश्न आहे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. असे विविध प्रश्न लोकप्रतिनिधींनी ह्या मागच्या लोकप्रतिनिधी हाताळले पाहिजे होते, आणून दिले पाहिजे होते, पण ते दिले नाहीत. पुढच्या काळात मला संधी मिळाली तर नक्कीच ह्या सगळ्या योजना आणून मी शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करणार.
तर भाऊ, अ, बरेच दिवसापासून तुम्ही ज्या ठिकाणी राहता ते तुमचं शहर आहे नळदुर्ग, तर नळदुर्ग तालुका व्हावं यासाठी बरेचसे प्रयत्न आजपर्यंत होत आहेत. अजूनही ते एक अ, संघटन त्यासाठी काम करत आहे की नळदुर्ग तालुका झालं पाहिजे, याबद्दल तुमचं मत?
हा विषय खूप नळदुर्गचाच नाही आहे. नळदुर्गच्या शेजारी जे काम गावं आहेत, बोळेगावपासनं ह्या सगळ्या शेजारची जे काही पन्नास ते साठ गावं आहेत त्यासाठी हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तालुक्याचा. गेली पंचवीस वर्ष हा प्रलंबित प्रश्न आहे, ज्यामुळं आज बोळेगावपासून एखाद्या माणसाला तहसीलकडे जायचं असेल तर त्याला तुळजापूरपर्यंत दोन तासाचा प्रवास करून जायला लागतं. त्यामुळं नळदुर्गचा तालुका होणं अत्यंत गरजेचं आहे. इथं तालुका जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कमीत कमी आम्ही विनंती केली होती मंत्र्यां मंत्री महोदयाला की कमीत कमी इथे तहसीलचं एक नायब तहसीलदारचं एक ऑफिस आणावं, रजिस्ट्रेशनचं आप ऑफिस आणावं, नोंदणीचं कार्यालय आणावं, बाजार समितीची एक आणावी, जेणेकरून ह्या भागामध्ये लोकांना तुळजापूरपर्यंत जाण्याची जी काही त्रास होतोय, जो स त्रास सहन करावा लागतो तो इथून होईल. त्याचप्रमाणे ह्या भागामध्ये बेरोजगारी प्रचंड प्रमाणामध्ये आहे. नळदुर्गचं आता बॅरेजचं टूचं काम झाल्यामुळे बोरी धरणामध्ये पाणी आहे, त्यामुळं पाण्याची व्यवस्था चांगली असल्याकारणाने इथं एक एम I D C येणं अत्यंत गरजेचं आहे. एम I D सीला काय लागतं? पाणी, लाईट आणि इन्फ्रास्ट्रक्चर चांगला असेल तर इन्फ्रास्ट्रक्चरमधला बराचसा भाग इकडं उपलब्ध आहे. जर ह्या भागामध्ये एम I D C जर आली तर कमीत कमी इथल्या युवकांना नोकरी मिळेल, रोजगारी मिळेल, तर बेरोजगारी वाढेल. त्याचबरोबर एम I D C झाल्यानंतर सगळे हॉटेल धंदे आहेत, विविध बँका आहेत, इतर सगळेच धंदे, टॅक्सीवाल्यापासून रिक्षावाल्यापासून सगळ्याचे धंदे होतात आणि गावाची प्रगती होते. त्यासाठी हे विषय घेणं गरजेचं आहे. तालुका होणं गरजेचं आहे, एम I D C होणं गरजेचं आहे. ह्या दोन्ही गोष्टी इथं जर झाल्या तर नक्कीच ह्या पूर्ण नळदुर्ग आणि नळदुर्ग परिसरातील जवळपास साठ बासष्ट गावाला त्याचा फायदा होईल.
अ, खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, अ, विधानसभेसाठी उमेदवारीची इच्छुकता या ठिकाणी भाऊंनी दाखवली आहे. त्याचबरोबर त्यांनी जे विजन सांगितलं आहे ते शेतकऱ्यांप्रती आणि त्याचबरोबर युवकांच्या रोजगारासाठी होते. तर आपण अशाच गोष्टींसाठी भाऊशी परत एकदा संपर्क साधूयात. निवडणुकीदरम्यान परत काय होते तेही आपण पाहूयात. धन्यवाद.